दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
पनवेल तालुक्याची भूमिकन्या असलेली मैथिली पाटील हिने अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेत आपले प्राण गमावले आहे. पनवेल तालुक्यातील न्हावा गावातील एका सामान्य घरातील मुलगी लहानपणापासून हवाई सुंदरी होण्याचं स्वप्न बघते आणि तिच्या जिद्दीने ते पूर्ण देखील करते. परंतु अचानक असे काहीतरी घडते आणि तिच्या घरच्यांवर दुःखाचा डोंगर कोसळतो. काल गुजरातमधील अहमदाबाद येथील सरदार वल्लभभाई पटेल या विमानतळावरून लंडनच्या दिशेने निघालेल्या A I one seven one Boeing seven eight seven Dreamliner या विमानाचा भीषण अपघात झाला आहे. या विमानात प्रवासी आणि क्रू मेंबर्स मिळून दोनशे बेचाळीस माणसे होती. या सर्वांनाच आपले प्राण गमवावे लागले आहेत. उड्डाणानंतर एकाच मिनिटात विमान वेगाने खाली येऊ लागले आणि अवघ्या सोळा किलोमीटर अंतरावर असलेल्या मेघानीनगर परिसरातील विजे मेडिकल कॉलेजच्या वसाहतीगृहावर येऊन हे विमान कोसळले. त्यामुळे तेथे बसलेल्या डॉक्टरांना देखील गंभीर दुखापत झाली असून तिघांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. या विमानात एकशे एकोणचाळीस भारतीय नागरिक होते. त्यापैकी आठ नागरिक हे महाराष्ट्रीयन होते. त्यातीलच एक आपली पनवेल तालुक्याची भूमिकन्या मैथिली पाटील होती. तसेच गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे देखील या विमानाने प्रवास करत होते. त्यामुळे त्यांनाही आपले प्राण गमवावे लागले आहेत. परंतु या सर्व दुर्घटनेत एक नशीबवान व्यक्ती बचावला आहे. त्याचे नाव रमेश विश्वास कुमार असून तो भारतीय वंशाचा ब्रिटिश नागरिक आहे. गेले वीस वर्ष तो लंडनमध्ये राहत आहे. त्याच्या भावासोबत तो प्रवास करत होता. अपघात झाल्यानंतर मी तिथून लगेच पळालो. माझ्या आजूबाजूला सगळीकडे मृतदेह पडले होते, असे बचावलेल्या रमेशने सांगितले आहे. Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.